नमस्कार मी मनीषा धनंजय देशपांडे भाजप या पक्षाकडून कमळ या चिन्हांवर निवडणूक लढवत आहे या प्रभागामध्ये माझे मिस्टर डॉक्टर असल्यामुळे आमचा जनसंपर्क आणि प्रत्येकाशी जिवाळ्याचे संबंध आहेत प्रत्येकांचं येणं जाणं पण आहे मला आणखी एक मॅडम विचारायची तुमचा राजकारणाशी पूर्वीचा काय असा संबंध आहे का पूर्वी कधी किंवा राजकीय पार्श्वभूमी काय आहे का बाहेरकडची किंवा आपल्या सासर हा माहेरकडची तर असं नाही पण सासरकडे माझ्या जाऊबाई पण निवडून आल्या होत्या मोठे दीर पण राजकारणात होते त्यामुळे आणि हे सगळे घराणं डॉक्टर आणि प्रतिष्ठित असल्यामुळे दोन सासरे माझे शिक्षक होते माझे स्वतःचे सासरे डॉक्टर होते त्यामुळे त्या, त्या जनसंपर्क खूप होता त्यामुळे आम्ही राजकारणात आलो आम्ही असं ऐकले की कोरोना काळामध्ये इथं मोठ्या प्रमाणात तुमच्या घरातून ज्यावेळेला आम्ही ग्राउंड रिपोर्ट करतो त्यावेळेला त्यांनी सांगितली मोठ्या प्रमाणात आम्हाला मदत झाली काय कोरोनाचा काळ कसा होता नेमका म्हणजे कोरोना काळात माझ्या मिस्टरांनी दवाखाना कधीच बंद ठेवला नाही सगळ्यांसाठी मास्क वाटप नंतर औषधोपचार आणि ज्यांना ज्या पेशंटला गरज भासेल त्यांना अम्ब्युलन्स उपलब्ध करून दिली आणि आरोग्याच्या दृष्टीने बऱ्याच आम्ही त्यांना मदत पण केली आता तुम्ही प्रचाराच्या निमित्तान बाहेर फिरत असताना काही समस्या लोकांनी सांगितल्या किंवा त्यांनी काही प्रचार दरम्यान बऱ्याच जणांनी आमच्या कानावर घातल्या की या समस्या आहेत तर सध्या तरी आम्ही आरोग्याच्या दृष्टीने त्यांना सुविधा देऊ शको किंवा मोफत कॅम्प भरवू शको आणि नंतर निवड निवडणूक निवडून दिल्यानंतर आम्ही पाणी नंतर स्वच्छ रस्ते आणि महिलांसाठी प्रसाधने यासाठी प्रामुख्याने मी त्याच्यावर भर ते विजन आहे मला आणखी विचारायचं भाजपच पक्ष का निवडला याबद्दल काय सांगता येईल कारण भाजप पक्ष म्हणजे केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे राज्यात भाजप आहे त्यामुळे आपल्याला निधी हा भरपूर मिळू शकतो आणि आपण तीर्थक्षेत्र विकास करू शकतो जिल्ह्याचे नेते प्रशांत परिचारक आमदार समाधान दिलं आहे ते आपण सार्थ करू आता काय वातावरण आहे प्रचार करत असताना लोकांचा प्रतिसाद कसा आहे हा प्रभाग हा भा भाजपचाच भा असल्यामुळे परिचारकांची निष्ठा त्यांच्याबद्दल असलेली विश्वास हे असल्यामुळे इथल्या लोकांचा तर शंभर टक्के आपल्यावर